लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर karjat खालापूर मतदारसंघात rashtravadi congress sudhakar ghare यांच्या नेतृत्वाखाली कंबर कसताना दिसत आहे. महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांनी sudhakar ghare यांना विचारात घेऊन मतांची बेरीज मांडली आहे, एवढं मात्र नक्की. मावळ मतदारसंघातून आप्पा बारणे यांना विजयी करत karjat खालापूर मतदारसंघातून मोठं मताधिक्य देण्यासाठी rashtravadi काँग्रेसतर्फे बैठकांचं आयोजन केलं जात आहे. पंचायत समिती वॉर्डनुसार या बैठका होत असून मोठ्या संख्येनं कार्यकर्तेसुद्धा सहभागी होत आहेत. तीन मेला rashtravadi काँग्रेसचा संवाद मेळावा असून आप्पा बारणे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं rashtravadi काँग्रेसचे कार्यकर्ते सहभागी व्हायला हवेत अशी विनंती या बैठकांमधून sudhakar ghare यांनी केलेली दिसत आहे. महायुती हाच आपला पक्ष आहे, त्यामुळे आताच्या घडीला धनुष्यबाण, घड्याळ, कमळ सगळी चिन्ह विसरून जा. आपला पक्ष sudhakar ghare आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत. महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच आप्पा बारणे यांना निवडून देण्यासाठी आपल्याला sudhakar ghare यांना बळ द्यायचं आहे. महायुतीचं काम प्रत्येकाने जोराने आणि मन लावून करावं असं sudhakar ghare यांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि तोच शब्द आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. sudhakar ghare हे नेतृत्व karjat खालापूर मतदारसंघाचं भविष्य असून ते कोणत्याही पक्षात असतील तरीही मी त्यांच्यासोबतच असेल. ना इधर ना उधर, सिर्फ सुधाकर असं म्हणत भरत भगत यांनी sudhakar ghare यांच्या सूचनेनुसार महायुतीचं काम सर्वच जण प्रामाणिकपणे करतील असा विश्वास दिला.
पण मी आता असं ठरवलंय, ना इधर ना उधर, सिर्फ सुधाकर. हे मला पक्ष निशाणी याचा मी विचार सुद्धा सोडलाय. तर sudhakar ghare सांगतील त्या माणसाला तुम्हाला मला आपल्या सर्वांना मतदान करावं लागेल. rashtravadi congress पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद नाहीत. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा सुधाकर भाऊंच्या, तटकरे साहेबांच्या आणि अजितदादांच्या आदेशावर, विचारावर आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेवर, मार्गावर चालणार आहे. हे सिद्ध करण्याचं काम तुम्हाला मला येणाऱ्या तीन तारखेला तर करायचंच आहे, परंतु तेरा तारखेला देखील ते मतदान रूपानं आपल्याला दाखवावं लागेल.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.